सासू सून नातं कायमच कधीच न जमणारं. सून म्हणून, पत्नी म्हणून प्रत्येक वेळी वेठीला धरली जाणारी ही स्त्री काळ बदलला पण अजूनही अपेक्षांची ओझी वाहत असते. कितीही बाहेर कर्तबगारी गाजविणारी सून घरात मात्र सहनशीलतेने सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असते. कसं ते बघा. पहिल्यांदा भांडण झालं त्याचं आणि माझं, पहिल्यांदा भांडण झालं त्याचं आणि माझं, बांचू सांभाळली सासूबाईंनी, म्हटल्या चुकलंच तुझं. वारंवार होणारे खटके आता वाढतच गेले. वारंवार होणारे खटके आता वाढतच गेले. तापट स्वभावाची सून माझे नामकरण झाले. कितीही वेळा झालं भांडण, त्याने गळा दाबला. निघून जा घरातून आवाजही चढला. पण कसं सांगू त्याला, संसार माझा होता, वावर तिथे माझ्या पाखरांचा होता. घरातल्या प्रत्येक वस्तूवर माझा हात फिरला होता. प्रत्येक वस्तू मी सजवली होती. सोफ्यावर कधी धूळ बसू दिली नव्हती. काम करून करून कंबर वाकली होती, पण घर माझं ही भावना पुरेपूर दाटली होती. कितीही होऊ दे भांडण, घरातच मिटलं पाहिजे. कितीही होऊ दे भांडण, घरातच मिटलं पाहिजे. संस्कारांचं ओझं वाहत तिने जगलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीने पदराशी गाठ बांधायला हवी. प्रत्येक स्त्रीने पदराशी गाठ बांधायला हवी. कितीही असू दे त्रासात, सून मात्र हसायला हवी. अगं गृहलक्ष्मी तू, घर तुझंच आहे. अगं गृहलक्ष्मी तू, घर तुझंच. खूप वेळा ऐकलं, पण वाद झाला की चालती हो घरातून, परकेपणही त्यांनीच दिलं. खूप मिळाले सल्ले, अगं दुधावरची साय काढ, त्याचं तूप होतं. गडी मोलकरण्यांना चहा गोड कर, दूध कमी लागतं. पंखा लाईट बंद कर, बिल येतं. शिळी चपाती खात जा, धान्य पैशातून येतं. अगं भाज्या कमी कर, पैसे लागतात. तुझ्या भल्यासाठी सांगते हो. संसार कसा बाईने नेटका करावा. सगळ्यांना असं का वाटतं की घर पैशावर चालतं? अहो घर पैशावर नाही तर स्त्रियांच्या सहनशीलतेवर चालतं. घर पैशावर नाही तर स्त्रियांच्या सहनशीलतेवर चालतं. धन्यवाद.